तासगाव येथे होलार समाजातर्फे उद्योजकता कार्यशाळा संपन्न.
तरुणांना उद्योग निर्मितीसाठी शासनाच्या योजना समजाव्या आणि समाजात उद्योजक तयार व्हावेत या हेतूने अखिल भारतीय होलार समाज संघटना यांच्या वतीने कार्यशाळा संपन्न झाले.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट किरण जावीर तर प्रमुख पाहुणे म्हणून अण्णा पाटील उपस्थित होते. यावेळी ज्ञानेश्वर जावीर, सोमनाथ आयवळे, मधुकर बडंगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी टीव्ही सेव्हनशी बोलताना अण्णा पाटील म्हणाले,
अखिल भारतीय होलार समाजाच्या उद्योजकता या उद्योजकता विकास किंवा उद्योजकता मार्गदर्शक या शिबिराच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की समाजातील उद्योजकांनी हिरिरीने आणि धडपडीने सतत सातत्यानं प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी बँकेचं आर्थिक सहाय्य घेतलं पाहिजे. आर्थिक सहाय्य घेताना धाडस दाखवलं पाहिजे. या धाड या धाडसामध्ये मी स्वतः अशा प्रकारे धाडस दाखवलं की मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंतच्या एकोणतीस वेळा वेगवेगळ्या उद्योजकांना कर्ज घेतले, उद्योजक चालवले, ते त्याच्यापेक्षा अधिक प्रगतीचे उद्योग जे करता आले ते सातत्याने पुढे पुढे मी चालत गेलो. आणि आजही सध्या माझ्यावरती मी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं सहा कोटी कर्ज घेऊन उद्योग उद्योग करीत आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या उद्योजकांनी धाडस करून मोठ्या धाडसाने हिरिरीने उद्योग केला पाहिजे आणि त्यासाठी ज्या वेगवेगळ्या अडचणी येतील बँकेच्या स्तरावरती, महामंडळाच्या स्तरावरती, त्यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या अनुभवी अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन घेतले पाहिजे आणि त्यांच्याकडून मिळत नसेल तर त्यांचा पाठपुरावा करण्यासाठी, त्यांची माहिती देण्यासाठी मी तुम्हाला तयार आहे.
Somnath Aywale, T V seven news, Tasgaon.